नमस्कार मंडळी आज आपण नवीन व्हिडिओ मध्ये आपलं स्वागत आहे आणि श्री शाहू विजय नवीन कर्म आलेला आहे पहा दिलेलं आहे श्री शाहू विजय आपल्या तालुक्यात नाव आणि व्हिडिओ तालीम म्हणून ज्यांनी बनवलं आहे ते जाहिरातीसाठी आपल्या तालमीत घेऊन आलेले आहेत राहुल नागपूर सतपाल नागपूर असे सर्व मंडळी पैलवान आहेत इंद्रजीत मोळे

A.I can just smile at that morally terminar ca sometimes a specific observer where A.I can just zoom it chamado yoully

तुम्ही फक्त असं करायचं वन टू थ्री स्ट एक परत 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 <laughs> आणि महान भारत श्री माउलीदा यांनाही टी शर्ट दिलेला आहे आपल्या तालमीचा आणि त्यांच्याही फोटोशूट चालू आहे मस्त असं पहा आपण भेटो नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ कसा वाटला व आपल्या तालुक्याचा नवीन टी शर्ट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांग धन्यवाद श्री विजय गंगा विस्पारी खोला